MaharashtraLokNews channel.
जाफ्राबाद तालुक्यातील शिवसेनेच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त फळ वाटप. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे साहेब. जाफराबाद शिवसेना पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त जाफराबाद तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना शिवसेना उपजिल्हा प्रमुख भूषण भैया, तालुका प्रमुख दत्ता पाटील बंगाळे, युवा सेना तालुका प्रमुख बालाजी पाटील पवार, किसान सेना तालुका प्रमुख सुभाष पाटील भोपळे, शहर प्रमुख फारुख भैया यांच्या हस्ते रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. शिवसेना पक्षाची स्थापना झाल्यापासून शिवसेनेने नेहमीच कार्य करत हाच केंद्रबिंदू मानून नेहमीच समाज उपयोगी गोरगरिबांची कामे केली आहे, असे प्रतिपादन भूषण भैया यांनी केले आहे. यावेळी राजू परिहार, माननीय केंद्र संचालक जाफराबाद शहर युवा सेना प्रमुख शहर राजूभैया रमणे, युवासेना तालुका उपप्रमुख उमेश भाऊ गायकवाड, परमेश्वर मोरे, गोपाल कुहिरे, यशवंत गोफणे, प्रदीप जाधव, कैलास राऊत, संतोष भोपळे, तैजीब भैया, गजानन बनकर, गजानन बंगाळे व इतर शिवसैनिक उपस्थित होते.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना शिवसेना, जय भवानी, जय.